राजूनं स्कूल बॅगचं भलंमोठं ओझं पाठीवर ठेवलं. गर्दीच्या रेटारेटीत तो एकदाचा सिटी बसमध्ये चढला. दररोज बसमध्ये गर्दी पाचीलाच पुजलेली होती. आजच्यासारखी बस वेळेवर आली आणि तिच्यामध्ये फक्त चढायला जरी मिळालं ना तरी शाळेतला अख्खा दिवस चांगला जातो असा राजूचा आजवरचा अनुभव होता. एवढ्या गर्दीत पाठीवरच्या पुस्तकाच्या ओझ्याकडे पाहून कोणी जागा दिली तर सोने पे सुहागा. शाळेपर्यंत उभंच जावं लागलं तर हाच आखरी रस्ता. कधीतरी एखाद्या कंडक्टरने रोजचेच प्रवास करणारे म्हणून इकडे जा रे तिकडे जा रे असं म्हटलं तर किस्मत का मारा. राजूचा असा विनोदी संवाद कधीतरी मनाशीच चालायचा. त्यावर तो कधीतरी एकटाच खळखळून हसायचा. काल संध्याकाळी राजू त्याच्या वडिलांना वैतागून म्हणाला, मला दहावीचा किती अभ्यास असतो. आता घड्याळात बघा किती वाजलेत. 7. माझी शाळा 5 वाजताच सुटली. नंतर 1.5 तास मी सिटी बसच्या स्टॉपवर उभा होतो. येणाऱ्या प्रत्येक बसमध्ये एवढी गर्दी असायची की चढायलाही जागा मिळायची नाही. असं होतं कधीतरी, राजूचे वडील नेहमीच्या सुरात म्हणाले. कधीतरी नाही, आता नेहमीचंच झालंय. या बसच्या प्रवासानं मी घरी आल्यावर हातात पुस्तक घेण्याचं त्राणच राहत नाही. मग अभ्यास कधी करायचा? मग काय करायचं? बाबा, माझ्या सगळ्या मित्रांनी रिक्षा लावल्या आहेत. मीही जात जाईन त्यांच्यासोबत. बेटा, आपल्यासारख्या सामान्य माणसाला ते परवडणार नाही. मला माहीत होतं तुम्ही असंच काहीतरी बोलून जाणार म्हणून. राजू वडिलांच्या बोलण्यावर जाम वैतागला. सामान्य माणसाला हे परवडत नाही, सामान्य माणसाला ते परवडत नाही. काल मॅडम वर्गात म्हणाल्या की दहावीत किमान 85% वर पास व्हा, नाहीतर तुम्ही सामान्यांच्या वर येऊच शकणार नाही. असं? बाबा, तुमचं वाक्य मॅडमच्या तोंडून ऐकून मी तिथंच डोक्याला हात लावला. राजूनं परत डोक्याला हात लावला, पण तो हात पाहायला त्याचे वडील त्या खोलीत नव्हते. ते घरातल्या दुसऱ्या खोलीतल्या कपाटावरून एक जुनी डायरी काढत होते. ती जुनी डायरी राजूच्या हातात देत ते म्हणाले, हे बघ, या डायरीत मी माझ्या तरुणपणात लिहिलेली सामान्य माणसाची काही लक्षणे आहेत. अजूनही ती डायरी पूर्ण नाही. डायरी राजूच्या हातात देऊन ते घराच्या बाहेर निघून गेले. नंतर राजू ती डायरी वाचू लागला. सगळेच करतात म्हणून मीही करावं, ही सामान्य माणसाची एकमेव विचारश्रेणी. त्याच्याकडे निर्णय क्षमता मुळीच नसते. चार माणसांना विचारून चार लोक आजपर्यंत करत आले त्याच पद्धतीनं काम करतो. तसंच त्याचं कोणतंही काम चार माणसांनी चांगलं म्हणावं अशीही अपेक्षा तो ठेवतो. त्याचं असं असतं की थोडक्यात त्याचं समाधान होत नाही. जास्त मिळालं तर त्याची किंमत राहत नाही.
त्याला कोणत्याही सुखसुविधा दीर्घकाळ सुखी ठेवू शकत नाहीत. त्याला जीवनात नेहमीच बदल हवा असतो. म्हणून त्याच्या मानसिकतेवरच बाजारपेठांची गणितं रचली जातात. सामान्य माणूस उत्सवप्रिय असतो. त्याच्या नेहमीच्या कंटाळवाण्या जगातला तो क्षणिक सुखाचा उंचवटा असतो. त्यातून त्याला जगण्याचा नवा हुरूप मिळतो. आयुष्यात काहीतरी केल्याचं समाधान मिळतं. एकानं काही नवीन केलं की त्यामागे दुसरा, नंतर तिसरा, पुढचा काही विचार न करता सगळेच त्याच्या मागे धावतात. ते म्हणजे मेंढीपळण. हे सामान्य माणसाचं महत्त्वाचं लक्षण. जुन्या ग्रंथात बऱ्याच गोष्टींची उत्पत्ती ही सामान्य माणसासाठीच झाली. सगळ्याच इच्छा पूर्ण करणारा कल्पतरू, मागेल ती स्वादिष्ट अन्न देणारी कामधेनू, क्षणात लोखंडाचा सोने करणारा परीस. या जगात असंही काही असू शकतं, आपल्याला हवं ते क्षणात साध्य होऊ शकतं या विचारानंही तो कसा बहरून जातो. जसं पावसाळ्याच्या सुरुवातीला पाऊस पडल्यानंतर शेतकरी शेतात पेरणी करतो. बियाण्यांची रोपं उगवल्यानंतर आकाशातून पाऊसच पडत नाही तेव्हा जमिनीतून वर आलेली रोपं दुपारच्या उन्हात माना खाली टाकतात. त्यांच्याकडे पाहिलं की वाटतं पाण्याअभावी मेली सगळी. पण तसं होत नाही. रात्रीच्या गार वाऱ्यानंही ती सकाळपर्यंत हिरवीगार होऊन उठतात, जगण्याचं नवं बळ अंगात घेऊन. कल्पतरू, कामधेनू, परीस अशा कल्पनांची निर्मितीही सामान्य बुद्धीच्या माणसासाठीच झाली, जीवनातल्या भर उन्हाळ्यातही पंख्याच्या थंड हवेवर जगवण्यासाठी. त्याच्या पाठीवर शाबासकीचा हात जरी पडला तर छाती वीतभर पुढे फुगते. पोटावर लाथ बसली तर त्याच्या डोळ्यातून धारा येतात. त्याच्यावर अन्याय झाला तर सहन करण्याव्यतिरिक्त त्याच्यापुढे काही पर्यायच नसतो. सामान्य माणसाचं असंही असतं की त्याला दिलेल्या सवलती नंतर त्या हक्क होऊन बसतात. मग देणाऱ्यालाही प्रश्न पडतो की यांना आणखी काय द्यावं, किती द्यावं, परत द्यावं की नाही द्यावं, कारण आधीच देऊन काही चूक नाही ना केली. म्हणून ज्याच्या गरजा कधीच पूर्ण होत नाहीत तो सामान्य. मग होतं काय, त्याच्या गरजाचं राजकारणाला इंधन मिळतं. त्यातून नवं समाजकारण घडू पाहतं. यांना हे द्यायला पाहिजे, त्यांना ते द्यायला पाहिजे, यावर मोठी भाषणं होतात. त्यात गंमत अशी की राजकारणीही आपला हिस्सा अगदी हक्कानं काढून घेतात. कोणतीही राजवट येवो, ज्याच्या सामान्य गरजाही कधी सुटत नाहीत, रोटी, कपडा और मकान एवढंही मिळवण्यासाठी त्याला दिवसरात्र जीवाचा आटापिटा करावा लागतो. कधी आपलं गाव, कधी देश सोडावा लागतो. तरीही दररोजची तडजोड काही केल्या त्याची पाठ सोडत नाही. तरीपण असे हे सामान्य आपलं जीवन काहीतरी असामान्य निर्मितीसाठी घालवितात. पण त्या निर्मितीवर त्यांचा हक्क नसतो. त्यांनी फक्त फळबाग फुलवायची, नंतर फळावर त्यांची मालकी सांगायची नाही. राजू, चल जेवून घे, ताट वाढले. आईने स्वयंपाकघरातून आवाज दिला. हो, जगायचं म्हटलं की जेवलं पाहिजेच, राजू ताटावर बसता बसता बोलला.
आधीच ताटावर बसलेले त्याचे वडील म्हणाले, अरे असं नुसतं बोलतोस काय, तर तुलाही आलेले अनुभव, त्यातून सुचलेले विचार त्या डायरीत लिहून ठेव. काही डायरी फायरी नाही लिहायची. शाळेतला नीट अभ्यास केला तरी पुरे. राजूची आई ताटात पोळी आपटत म्हणाली. अगं अशी काय बोलतेस? आपलं राहिलेलं काम आपल्या पोरानं पूर्ण करावं अशीही सामान्य माणसाची इच्छा असते, असं राजूचे वडील बोलले तेव्हा सारं घर हसायला लागलं. जेवणानंतर राजू लगेच झोपला. आज त्याला अभ्यासाचीही आठवण राहिली नाही. दुसऱ्या दिवशी त्याला जाग आली ती वडिलांची राहिलेली डायरी वाचून काढण्याच्या विचाराने. त्याने ती डायरी उघडली. ते पाहून आई त्याच्यावर जोरात ओरडली, फेक ती डायरी, शाळेतलं अभ्यासाचं पुस्तक वाच, ते वाचून नोकरी तरी मिळेल. तेव्हाच राजूच्या डोक्यात विचार उमटला, सामान्य माणसाच्या मुलाने शाळेत जायचं ते शिकून नोकरी करण्यासाठी, ज्ञान मिळवण्यासाठी नाही. राजूनं एकदाची डायरी बंद केली. स्कूल बॅग, अभ्यासाचं एक एक पुस्तक बाहेर काढू लागला. इतक्या पुस्तकांमधून आता कोणतं पुस्तक बाहेर काढायचं हे ठरवण्यासाठीच अर्धा तास गेला. कारण त्यातलं ज्ञान फक्त वर्षाच्या शेवटी पेपर देऊन मार्क मिळवण्यासाठीच उपयोगाचं होतं. जीवन जगायला ते प्रत्यक्ष मदत करणारं नव्हतं. परीक्षा संपली की हे सगळे पुस्तकं बांधून माळ्यावर रद्दीसाठी टाकून द्यायचे. उन्हाळ्याची सुट्टी मजेत घालवायची. नंतर पुढच्या वर्गासाठी बाजारातून परत नवीन पुस्तकांचा गठ्ठा विकत आणायचा. दुसऱ्या दिवशी लाईनीत उभा राहून राजू सिटी बसमध्ये चढला. आताही पुस्तकांच्या ओझ्यानं त्याची पाठ दुखू लागली. आता त्याला वाटत होतं, काल बाबांनी रिक्षासाठी होकार दिला असता तर आजपासून या गर्दीपासून मुक्ती मिळाली असती. पण तसं काही झालं नाही. आज तो उभा असलेल्या ठिकाणी सिटी बस रिकामी झाली होती, म्हणून त्याला बसायला सीट मिळाली. त्यावर राजू बसला आणि लगेच त्यानं वडिलांची डायरी बाहेर काढली. सामान्य माणसाच्या सुखाच्या कल्पनाही नेहमी आपल्या मित्राशी, शेजाऱ्याशी, नातेवाईकाशी तुलना करूनच ठरतात. त्याच्याकडे हे आहे, आपल्याकडे नाही, म्हणजे तो आपल्यापेक्षा सुखी. त्यामुळे तो जास्तीत जास्त वस्तू गोळा करण्यामागेच लागतो. जसं काही वस्तूंमध्येच त्याचं सुख दडलेलं आहे, असाच त्याचा काहीतरी समज असतो. चारचौघात बोलताना तो आपलंच घोडे पुढे नेतो. तो आपण खूप काही महत्त्वाचं बोलतो आहोत असा आव आणतो. आपल्या बाजूच्यांना नैतिकतेचे धडे ऐकवतो. याने असं वागायला पाहिजे, त्याने तसं वागायला पाहिजे, दुसऱ्यांनी कसं वागायला पाहिजे याविषयी त्याच्याजवळ भाराभर कल्पना असतात. मात्र स्वतः काय करावं यासाठी त्याच्याकडे एकही विचार नसतो. आता असा प्रश्न पडतो की एवढे मोर्चे निघतात, बंद पाडले जातात, रस्त्यावर आंदोलनं होतात, ह्या सगळ्या गोष्टी कोणासाठी? हा सामान्य माणूस नेहमीच आपल्या वितभर पोटासाठी आपल्या दीन हातांनी काम करतो किंवा आपलं एक डोकं झिजवत असतो, तसंच बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेत असतो, तेही अगदी निमूटपणे. मग हे सर्व कोणासाठी चाललेलं आहे? शेवटच्या प्रश्नचिन्हावर बोट ठेवून राजूची डायरी वाचून संपली. तिची पुढची पानं कोरी होती म्हणून त्याने ती मिटवून ठेवून दिली. त्यानंतर त्याला त्याचे वडील आठवले. बापाचं राहिलेलं काम पोरानं पूर्ण करावं. नंतर आई आठवली. डायरी लिहून पोट भरत नाही. राजूला वाटलं, आईचं म्हणणं खरंच आहे म्हणा. आधी पोट भरण्याचं साधन बघायला पाहिजे, नंतर वेळ मिळाला तर आयुष्याच्या अनुभवावर या डायरीत लिहायला पाहिजे. शेवटी वर्गातल्या मॅडम आठवल्या. सामान्यातून वर यायचं म्हणजे? या गोष्टीचा निर्णय राजूला घेता येत नव्हता. सिटी बसच्या कंडक्टरने बेल मारली. शाळेच्या बसस्टॉपवर बस थांबली. राजूनं आपली स्कूलबॅग पाठीवर चढवली. रोडवरच्या गर्दीतून वाट काढीत तो शाळेकडे सरकू लागला.
ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.